अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर उत्तर भारतामध्ये पश्चिमी आवर्त आलेला आहे मित्रांनो आणि वाऱ्याची दिशा बदललेली आहे. जे थंड वारे येत होते महाराष्ट्राकडे ते आता बंद झालेले आहे आणि वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणासह आणि पावसाची शक्यता बनत आहे मित्रांनो. चला बघूया नकाशाप्रमाणे. तर पुढील तीन दिवस महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहणार मित्रांनो आणि पावसाची शक्यतासुद्धा बनत आहे. पाऊस आपण साधारणपणे नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालनाच्या काही भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये हलक्याशा पाऊस शक्यता बनत आहे आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्याशा थेंबांची शक्यता आहे. अन्यथा जास्त काही पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही मित्रांनो. तर सध्याकरता इतकंच. रोज रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.